नमस्कार. तर आज आपण बघणार आहेत आळीमची भाजी कशी बनवतात आमच्या इकडे. तर हे बघा, मी काल गेलेली मार्केटमध्ये, तर मला मस्त अशी आळीम मिळाली आहे, तर मी घेऊन आली आहे. तर आता मी साफ करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मी आता साफ करून दाखवते. तर हे निघत असेल तर हे असं करू शकता, नाही काढलं तरी होईल. हे बघा, असं आता ते धुवून घेतलं आहे स्वच्छ आणि हे असं करून असे बारीक बारीक, हे बघा, तर मी असे पीस केले आहेत, व्यवस्थित कापून घेते. आणि हे दांडे आहेत ते पण कापून घेते, जे असे मधून. औषधी अशी ही आळीम जंगलात मिळते, खूप दिवसानंतर आली होती मार्केटमध्ये. जे असं साफ करून घ्यायचं, बारीक बारीक पीसेस करून. तर इकडे मी सगळं व्यवस्थित कापून घेतलं आहे, हे बघा असं कापून घेतलं आहे. आणि मी आता इकडे मसाला, गरम मसाला, हळद आणि मसाला घेतला आहे. आणि इकडे खोबऱ्याचं वाटण आणि तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता दाखवते मी तुम्हाला, लसणावरच बनवणार आहे मी भाजी. तर चला आता गरम झालं आहे, तर मी हे टाकून घेते जिरं, हे बघा गॅस कमी करते, लसूण, तर लाल होऊन देते लसूण, व्यवस्थित परतून घेते. ते घेते टाकून, हे बघा. आणि थोडं चिमूटभर मिरीपूड आणि हे बघा. आणि मी आता फोडणी फोडणी गॅस बंद करणार आहे आणि नंतर टाकून घेणार आहे भाजी. तर हे झालं आहे मिक्स. तर आता मी गॅस बंद करते, करून खाली काढून घेतला आहे आणि हे नंतर टाकून घेते त्याच्यामध्ये, हे बघा. तर मी गॅस बंद केला आहे आणि कढई खाली काढून घेतली आहे. हे बघू शकता, असं मी व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता मिक्स करून घेतलं आहे. आता मी परत गॅस लावते, इकडे दाखव. तर आता मी परत गॅस लावला आहे आणि ही कढई आहे ती वरती गॅसवर ठेवते. आता मी मीठ पण घेते टाकून, मीठ टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ, ते व्यवस्थित परतून घेते. आता गॅस बारीक करून आणि त्याच्यावर झाकण घेते ठेवून. तर चला आता त्याला व्यवस्थित वाफ येऊन देते आणि दाखवते मी तुम्हाला पाच मिनिटांनी.
A few minutes later.
तर चला पाच सात मिनटं झाली आहेत आणि हे बघा मस्त असं पाणी सुटलं आहे आणि कलर पण मस्त आलेला आहे बघा. तर थोडा वेळ अजून पाच दहा मिनटं शिजून देते आणि दाखवते तुम्हाला. भाजी तयार झाली आहे आणि मी गॅस बारीक करते बघा. तर थोडा मला रस्सा पाहिजे होता म्हणून थोडा जाडसर, तर हे बघा जाडसर असा मस्त असा रस्सा झाला आहे. तर आता भाजी तयार झाली आहे. मी त्याच्यावरती घेते कोथिंबीर टाकून. हे बघा भरपूर अशी कोथिंबीर, हे बघू शकता. मस्त अशी आपली आळीमची भाजी तयार झाली आहे बघा, मस्त असं जाड झाला आहे रस्सा. तर मस्त अशी आळीमची भाजी तयार झाली आहे, मस्त जाड जाड झाला आहे रस्सा. आणि बघा इकडे मी तांदळाची भाकरी केली आहे. तर तांदळाच्या भाकरीबरोबर एक नंबर ही भाजी लागते. तर मी आज बनवलेली आळीमची भाजी कशी वाटली, आमच्या इकडे बनवतात तशी बनवली आहे, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल.